नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण हिरव्या मुगाची उसळ बघतोय. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हिरवे मूग आहेत आणि त्याला मी काल सकाळी सात वाजता भिजवले आणि चार वा चार वाजता त्यातलं पाणी काढून हे माझ्याकडे अशी जाळीची टोप म्हणजे हे आहे, वाडगा आहे, त्याच्यामध्ये मी उलटं घालून त्यातलं पाणी संपूर्ण काढून टाकलं आणि झाकून ठेवले होते. तर चार पाचला साधारण संध्याकाळी झाकले. तर आज सकाळी मी झाकण काढून बघितलं तर ह्याला सुंदर मोड आलेले आहेत. तुम्हाला दिसतं हे बघा, किती छान मोड आले आहेत हिरव्या मुगाला. तर त्याची आज आपण उसळ बघतोय. आता बघूया आपण उसळ कशी करायची. आपला कांदा आता छान झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून दोन टीस्पून तेल टाकलं. दोन टीस्पून तेल टाकलं, त्यात जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी केली आणि त्याच्यानंतर कांदा व आणि अर्धा टोमॅटो टाकून छान तळून घेतलं आहे. ॲक्च्युली मी फोडणी क करून कांदा तळून तुम्हाला का दाखवते, तर मला फोडणी करताना मला चिमणी म्हणजे आमच्या घरात हे चिमणी आहे ती लावायला लागते आणि म्हणजे त्याचं तेल आणि धूर घरात राहत नाही. आणि ते जर मी लावली चिमणी तर त्याचा व्हिडिओमध्ये आवाज खूप घुमतो, म्हणून मग मी हे सगळं करून तुम्हाला दाखवते. बघा, आता कांदा छान तळून झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये आता मी आमचा वर्षभराचा जो साठवणीचा मसाला असतो तो तो एक चमचा टाकते. एक चमचा मसाला टाकला आहे मी आणि थोडासा माझ्या हातून सांडला म्हणून थोडा अर्धा चमचा अजून टाकते. आणि धणेजिऱ्याची पावडर टाकते थोडी, कारण उन्हाळ्यामध्ये जरा धणेजिऱ्याची पावडर चांगली वाटते, म्हणून धणेजिऱ्याची पावडर एक चमचा मसाला. आता तुमचं काय तिखटाचं प्रमाण असेल त्याप्रमाणे टाका, कारण आम्ही थोडं तिखट कमी खातो. तर हे मी टाकले छान मसाला मी तेलामध्ये परतून घेतला आहे. आता हे मसाला झाला परतून की ह्याच्यामध्ये मी हे हिरवे मोड आलेले मूग टाकते. हे बघा, आणि ते मूग पण छान परतून घ्यायचे. ही उसळ खूप अप्रतिम लागते, कारण एकदम मूग म्हणजे पचायला हलके हलके असतात, त्यामुळे आणि शिजायला पण जास्त वेळ नाही लागत, अगदी पटकन शिजते. आता मी तुम्हाला घड्याळ लावून सांगते किती वेळात शिजते ती. हे बघा, आता छान परतून घेतले आणि ह्याला झाकण द्यायचं आणि मधून मधून थोडंसं पाणी घालायचं, असं खूप पाणी घालून शिजवायचं नाही. अधूनमधून थोडंसं झाकण काढून पाणी घालायचं. मी तुम्हाला दाखवते. किंवा जर तुम्ही ताट ठेवलं तर ताटावर पाणी ठेवलं तर ते आपण थोडं थोडं पाणी त्यात घालत जायचं, म्हणजे ते मूग शिजतात चांगले. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया.
आणि बारीक गॅस केला आहे. बारीक गॅस करून हे मूग मी शिजत ठेवले. हे बघा, आता मी झाकण काढून बघते. मी असं त्याचं वाफेचं जे पाणी येतं ते त्याच्यात घालत घालत गेले आणि अगदी थोडंसं मी मध्ये ही वाटी आहे, ह्या पाव वाटी पण जेमतेम पाणी घातलं असेल, अगदी खाली लागू नये म्हणून. हे बघा, आता छान उसळ आपली तयार झालेली आहे. आता ही शिजली की नाही, म्हणजे ही खूप शिजवायची नाही, पण मूग हे पटकन शिजतात. मी ह्या हे बघा ह्याच्यामध्ये घेतली आहे ह्या ताटलीमध्ये आणि त्याला असं दाबून बघते. हे बघा, दाबल्यावर ते अशी मोडली गेली. हे बघा, परत दाखवते. ही मोडली गेली म्हणजे ही शिजली. म्हणजे एवढीच शिजवली तर ती छान लागते, नाहीतर मग ती खूप गोळा गोळा होते. म्हणून ही आता छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे, बाकी काही घालायचं नाही जास्त, जास्त मसाले नाही. आणि ही उस उसळ खूप हेल्दी आणि खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि दुसरं मला सांगायचं होतं की जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल ह्याच्यामध्ये उसळीमध्ये तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, पण आम्हाला अशी ही सुकी आवडते. काही लोकं फोडणीमध्ये लसूण घालतात, पण मी का लसूण आलं हे मी जास्त भाज्यांना वापरत नाही. काय काय भाज्यांना फोडणीला घालावं लागतं, ह्याला लसूण घातला तरी छान लागतं. अधूनमधून टेस्ट तुम्हाला जर वेगळी पाहिजे असेल तर लसूण घालू शकता, पण मी का घालत नाही, कारण जर लसूण आणि आलं आपण घालत गेलो, सगळ्या कांदा टोमॅटो आलं लसूण हे जर सारखं घालत गेलो तर सगळी चव ती तीच तीच सेम सेम लागते. म्हणून प्रत्येक भाज्यांना एक वेगळी चव असते आणि ती वेगळी चव आहे ती जर तुम्हाला समजायला पाहिजे असेल तर तुम्ही आलं लसूण नाही घातलं तर त्याला जी चव आहे ओरिजिनल ती आपल्याला खाताना लागते. त्यामुळे मी ह्या ह्याला लसूण घातलेला नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लसूण नक्की घाला. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर आणि खोबरं घालतो आहे. कोथिंबीर खोबरं घालून ढवळून घ्यायचं जरा. ती छान शिजलेली आहे, त्याला मीठ घातलं आहे, कोथिंबीर खोबरं घातलं आहे. बघा सुंदर आपली छान उसळ तयार आहे. त्याचा वास पण खूप छान सुटला आहे आणि उसळ आपली तयार आहे. आता ह्याला तुम्ही झाकण देऊन त्याचं त्याला वाफेमध्ये ठेवून द्या. गॅस बंद केला. दुसरी एक मला तुम्हाला टीप द्यायची आहे की नेहमी, अर्थात आता हे काय सगळ्यांनाच माहीत असतं, नेहमी आपण काय करतो घाईघाईमध्ये ना, समजा आता आपण भाजी करतोय आणि आपल्याला सगळ्यांनाच घाई असते सकाळची, तर हे असं करता करता आपल्याला दुसरं काहीतरी काम करायचं आहे. आपण हे काय तुमचं जे चमचा असेल हे असेल ते ह्याच्यावरच टाकतो आणि आपण दुसऱ्या कामाला निघून जातो आणि परत घाईघाईत आलो आणि त्या चमच्याला हात लावला की आपल्याला चटका बसतो, कारण हे तापतो चमचा. त्यामुळे नेहमी काय करायचं, जेव्हा आपण काही भाजी आमटी करतोय तर अशी एक ताटलीच ठेवायची, त्याच्यावर हा चमचा आपला काढून ठेवायचा आणि प्रत्येक वेळेला लागेल तेव्हा घे वापरायचा. परत चमचा पळी जे काय असेल ते ह्या ताटलीत काढून बघायचं. अर्थात हे सगळ्यांना माहीत असेल, माहीत असतं पण घाईघाईत आपल्याला लक्षात राहत नाही. त्यामुळे ही टीप तुम्ही नक्की वापरा आणि तुम्हाला उसळ कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. उन्हाळ्याच्या दिवसात मुगाची उसळ खायला खूप छान आहे, पचायला हलकी आहे आणि टेस्ट तर तुम्ही काय विचारू नका, कमाल लागते, एकदम छानच लागते. आमच्या घरात सगळ्यांना आवडते. आम्ही आठवड्यातनं एकदा अशी मोडाची उसळ, मोडाची मटकी, मसूर असतात त्याला पण मोड काढून आम्ही अशा उसळी करत असतो. तुम्ही पण नक्की करून बघा आणि आवडली तर मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.